की तू रस्त्यावर उभी राहा, तू खूप चांगला धंदा करू शकशील. कशाचा धंदा रस्त्यावर उभं राहून करतात तुम्हाला माहिती आहे. रेपसाठी माणसं पाठवू, तुला कोर्टात जायचं तर जा, काय करायचं ते कर, वीस वीस वर्ष आम्ही तुझी केस लावू देणार नाही. मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचा एक आमदार Parinay fuke, या आमदाराच्या भावाचा मृत्यू होतो आणि भावाचा मृत्यू झाल्याच्या नंतर हा आमदार त्या भावाच्या बायकोला, भावाच्या मुलांना प्रॉपर्टी मिळू नये, आपल्या भावाचा कुठलाही पैसा मिळू नये, आपल्या प्रॉपर्टीमध्ये विभाग पडू नये म्हणून इतका छळ करतो, इतका छळ करतो की दोन वर्षापासून ही महिला पोलीस स्टेशनला जाते आहे, महिला आयोगाकडे जाते आहे, मुख्यमंत्र्याच्या घरी जाते आहे, मुख्यमंत्र्यांच्या बायकोशीही भेटते आहे, पण हिला कुणाकडूनही काहीही रिस्पॉन्स येत नाही. कुठल्याही प्रकारचा सिक्युरिटी, कुठल्याही प्रकारच्या कारवाईची शाश्वती मिळत नाही. ही महिला गेले दोन वर्षापासून ही लढाई लढते आहे आणि त्यांचे मागेसुद्धा काही व्हिडिओ हे सोशल मीडियावर येत होते. त्यांचं म्हणणं होतं की मी एकटीच ही लढाई लढते आहे. आणि काल असं झालं की राजकारणातल्या दोन महत्त्वाच्या महिला रोहिणी खडसे आणि Sushma andhare या दोघी जणींनी या प्रिया फुके यांना साथ द्यायचं आश्वासन दिलेलं आहे, त्यांना सपोर्ट दिलेला आहे आणि त्याच्यामुळे काल या तिघींनी मिळून एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा प्रिया फुके यांनी आपल्याला काय प्रकारचा छळ या कुटुंबामध्ये केला जातो हे सगळं सांगितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सगळं सांगणार आहे आणि हे सगळं शॉकिंग याच्यासाठी आहे कारण की हे जे कुटुंब आहे ते आपल्या मुख्यमंत्र्यांच्या अत्यंत जवळचं कुटुंब आहे. हे राज्याचे विद्यमान आमदार आहेत, म्हणजे सध्याच्या शासन व्यवस्थेमध्ये काम करणारे लोक आपल्या घरातल्या महिलांसोबत अशी वागणूक देतात आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेसमोर सांगतात की आम्ही लाडक्या बहिणीची खूप काळजी घेतो. तुमच्या घरातल्या बहिणी इथं रडत आहेत, त्याच्याकडे तुम्हाला बघता येत नाहीये. घरातल्या बहिणींना तुमचेच आमदार छळ करत आहे, त्याच्यावर तुम्हाला काहीही उपाय करता येत नाही आणि तुम्ही जनतेला जी आश्वासनं देता ती किती खोटी आहे हे आपल्या सगळ्यांना हळूहळू कळलंच पाहिजे. काय म्हणणं आहे प्रिया फुके यांचं? तुम्ही त्यांच्या इंस्टाग्राम पेजवर जाऊन बघा, त्यांनी अनेक असे छोटे छोटे व्हिडिओ शेअर केलेले आहे. आता ह्या प्रिया फुके यांचं दोन हजार बारा साली लग्न झालं होतं संकेत फुके यांच्याबरोबर. हे संकेत म्हणजे Parinay fuke यांचा सख्खा भाऊ. दहा वर्षापूर्वी लग्न झालं होतं, परंतु दोन हजार बावीसला, दहा वर्ष नाही म्हणजे लग्न दहा वर्ष टिकलं, दोन हजार बावीसला त्यांच्या पतीचा मृत्यू झाला संकेत फुके यांचा, कारण त्यांना एक काहीतरी आजार होता किडनीचा काही.
आता दहा वर्षानंतर जेव्हा पतीचा मृत्यू झाला तेव्हा त्यांना दोन मुलं होती, छोटी छोटी मुलं आहेत ती, सात आठ वर्षाची असतील. हे झाल्याच्या नंतर तिच्यावर जे काही बितलेलं आहे या सगळ्या गोष्टीचा विचार न करता त्या फॅमिलीनी इतकाच विचार केला की आता काय आपलं पोरगं तर गेलेलं आहे, त्याची बायको आणि हे दोन लेकरं, मग आता ह्यांचे काय, यांना प्रॉपर्टीमध्ये हिस्सा द्यावा लागेल की नाही, तो द्यावा लागू नये, प्रॉपर्टीचा हिस्सा किंवा पैसा हे सगळं देता द्यावा लागू नये म्हणून Parinay फुके यांनी यांना प्रचंड त्रास दिला. पहिल्यांदा तर त्यांनी आपल्या भावाच्या नावावर असलेलं बरंच काही, अकाउंटवर असलेलं बरंच काही हे आपल्याकडे वळवून घेतलं. त्यांच्या अकाउंटवरचे पैसे, त्यांच्या एल आय सी, एखाद्या माणसाची एल आय सीची पॉलिसी हे त्याच्या बायको आणि मुलांसाठी असते, पण ती पॉलिसीसुद्धा ह्या आमदारांनी जे फडणवीस यांच्या घराच्या जवळचे आहेत, घराच्या म्हणण्यापेक्षा ह्याच्यातलेच आहेत ते, भाजपमधलेच आहेत, वळवून घेतली. याशिवाय तिला घरातून बाहेर काढलं. आता ती आपल्या आई वडिलांसोबत राहते, आईसोबत राहते आपल्या दोन मुलांना घेऊन. आणि जेव्हा जेव्हा ती आपल्या सासरच्या म्हणजे नवऱ्याच्या नवऱ्याचं जे काही आहे ना विरासतनी मिळालेलं ना, आणि भारतीय कायद्यानुसार हे नवऱ्याचं असल्यामुळे ते तिचं आणि आता तिच्या मुलांचं आहे, नवऱ्याच्या हक्कात जे काही येईल ते सगळं, पण ती त्या घरी जाऊ शकत नाही. ती घरी गेल्याच्या नंतर काय होतं, तर मी एक थो मला छोटी व्हिडिओ क्लिप दाखवते. याच्यामध्ये ती घरात जाते, पोलीस हजर असतात, पोलीस हजर असूनही ती घरामध्ये गेल्याच्या नंतर घरामध्ये एक व्यक्ती म्हणतो पोलिसांना, हिला आत्ताच्या आत्ता बाहेर काढा, नाहीतर तुम्हाला उद्यापासून ड्युटीवर ठेवणार नाही. पोलिसांना धमकी देतोय घरातला एक छाटछूट पोरगा. दाखवणार आहे मी तुम्हाला त्याचाही फोटो, भेटला तर त्याला विचारा की बाबा सगळं रेकॉर्ड झालेलं आहे आणि आज नाही तर चार वर्षांनी तरी त्याच्यावर कारवाई ही नक्की होईल. बघा, हे घरामधला व्हिडिओ आहे त्यांच्या,
विराज विषय इकडे बेटा.
त्यांच्या दोन मुलांना त्या बोलवत आहेत, पोलीस बसा बसा म्हणतायत.
बोला ना. ओय, चल रे घराच्या बाहेर.
तुम्ही जर घराच्या बाहेर नाही काढलं, मग तुम्हाला उद्यापासून ड्युटीवर नाही घेणार.
ऐकलं, इले जर घराच्या बाहेर नाही काढली तर उद्यापासून तुम्हाला ड्युटीवर नाही ठेवणार, असं नागपूरच्या वऱ्हाडी भाषेमध्ये तो बोललाय.
चल चल.
परत ऐकू, परत ऐका.
तुम्ही जर घराच्या बाहेर नाही काढलं, मग तुम्हाला उद्यापासून ड्युटीवर नाही घेणार.
चल चल.
ही अवस्था देवाभाऊच्या राज्यामध्ये पोलिसांची झालेली आहे. ह्या पोलिसांना सुद्धा खरोखर कळायला पाहिजे की आपल्याला किती ऐकायचं या लोकांचं आणि काय अवस्था करून ठेवली आहे. एकेकाळी महाराष्ट्र पोलिसांची काय इज्जत होती आणि आज या पोलिसांची अवस्था अशी आलेली आहे. आणि बहिणीची तर सोडूनच दे.
म्हणजे राजकारणी घरामध्ये किंवा आमदाराच्या घरामध्येच मुलींची अशी अवस्था आहे, सामान्य जनतेची काय अवस्था असेल, पोलीस सामान्य जनतेसोबत कसं वागत असेल, हाही एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आता ह्या प्रिया फुके जेव्हा पोलीस स्टेशनला गेल्या तक्रार करण्यासाठी तेव्हा त्यांची तक्रार पोलीस नोंदवून घेत नाही, कारण त्यांना माहिती असतं की ह्या आमदाराच्या घरच्या आहेत आणि आमदारांनी तर त्यांना आधीच सांगून ठेवलेलं असतं की ही ही मुलगी येईल तर तिची तक्रार घ्यायची नाही, तिला बसून ठेवायचं. आणि असं त्यांच्याबरोबर बरेचदा झालंय, असं त्यांनी व्हिडिओमध्ये काल सांगितलं, प्रेस कॉन्फरन्समध्येही सांगितलं. त्यामुळे एकदा दोनदा त्या काय करायच्या, कॅमेरा घेऊनच जायच्या पोलीस स्टेशनला की उद्या ह्या पोलिसांनी असं म्हणू नये की तुम्ही तर आमच्याकडे तक्रारच केली नाही, आल्याच नाही. ह्या मॅडम जेव्हा कॅमेरा घेऊन जातात तेव्हा पोलीस म्हणतात कॅमेरा कशाला आणला. खरं म्हणजे ही गोष्ट तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, पोलीस स्टेशनमध्ये रेकॉर्डिंग करण्याचा आपल्याला पूर्ण हक्क आहे. पोलीस स्टेशन हे काय पोलिसांच्या घरातली कुठली रूम नाही आहे. पोलीस स्टेशन हे सार्वजनिक ठिकाण आहे. या ठिकाणी काय होतं, या ठिकाणी जर का कुणाही नागरिकाचा छळ होत असेल किंवा काहीही होत असेल तरी त्याचे पुरावे असलेच पाहिजे. कुणीही पोलीस स्टेशनच्या आत रेकॉर्डिंग करूच शकतं, काम कारवाईचं की ते काम करतायत की नाही, हा आपला हक्क आहे. कारण की हे जन पोलीस स्टेशन हे कोणाच्या घरचं नाही आहे, हे जनतेचं एक सेवा करण्यासाठी उघडलेलं ऑफिस आहे. पोलीस स्टेशनला बघा काय झालंय.
मला हे ऑन रेकॉर्ड ठेवायचं सर.
ऑन रेकॉर्ड कसं रेकॉर्ड करणार मग तुम्ही बोलला मग काही
ऑन रेकॉर्ड नाही सर, ते असं आहे, रेकॉर्ड तर याच्यासाठी करत हा आमचा अधिकार आहे, बरोबर आहे की आम्ही पोलिसांचं पोलीस आता तुमचं समजा
माझ्या तोंडासमोर येऊन नका ना करू.
आता मी तुम्हाला पूर्ण नाही दाखवणार कारण की हे पोलीस आर्ग्यू इतके करतायत आणि त्यांचं म्हणणं आहे की कशाला तुम्ही रेकॉर्ड करताय, जा तिकडे वगैरे वगैरे. थोडक्यात यांच्यासोबत जे काही झालेलं आहे एकंदरच आयुष्यामध्ये हे इतकं भयंकर आहे. मी तुम्हाला अजून एक त्यांचा व्हिडिओ दाखवते जो परवाच्या दिवशी व्हायरल झाला होता. हे बघा, ह्याच्यामध्ये
नमस्कार, मी प्रिया फुके. दोन दिवसाआधी जे आमच्यासोबत घडलं त्याचा व्हिडिओ तुम्ही टाकलेलाच आहे, तुम्ही बघ- बघितलाच आहे सगळ्यांनी.
हे असं तर ह्या दर काही दिवसानंतर जर काही झालं तर त्या व्हिडिओ बनवून टाकतात. हे बघा, म्हणजे त्यांच्या घरामध्ये हे असं पोलिसांना घेऊन त्यांना स्वतःला जावं लागतंय. ही त्यांच्यावर अवस्था आणलेली आहे, वेळ आणलेली आहे. आणि त्या देवेंद्र फडणवीस यांना चारदा भेटल्या, सांगितलं की बाबा तुमचाच आमदार काय करतोय. फडणवीस साहेबांनी म्हटलं हा आपण करू काहीतरी, करू काहीतरी, पण त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की काहीही केलं नाही. मग हीच आहे का कमिटमेंट देवाभाऊंची? Ladki bahin Ladki bahin म्हणता आणि तुम्ही तुमच्या घरातल्याच बहिणीचा असा छळ होत असताना तुम्ही काहीच करू शकत नाही.
हे भयंकर आहे आणि एक विद्यमान आमदार अशा प्रकारे काम करत असेल. मला खरं तर जेव्हा हे मी ऐकलं तेव्हा वाईट वाटलं, पण गेल्या काही दिवसांपासून भाजपमध्ये असलेल्या नेत्यांचा एक ना पॅटर्न कळलेला आहे की ह्या पॅटर्नमध्ये पॅट्रियार्की, पुरुषसत्ता इतकी आहे, दादागिरी इतकी आहे, हुकुमशाही वृत्ती इतकी आहे की त्यांना असं वाटतं सरकार आपलं आहे, आपण काहीही करू शकतो. भरपूर पैसे खाणारे, भरपूर छळ करणारे, भरपूर वसुली करणारे लोक हे त्यांच्याकडे गेलेले आहेत, जात आहेत आणि या सगळ्यांना अभय मिळतं. एकीकडे देवेंद्र फडणवीस आपल्याला सांगतात भ्रष्टाचारांची गय करणार नाही, भ्रष्टाचारांना आम्ही हे करू, अजितदादा चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग, आणि असं सगळ्यांच्याबद्दल ते नाटकं करत टोनमध्ये, या अशा नाटकी टोनमध्ये बोलतात. पण प्रत्यक्षात काय करतात? ही Ladki bahin नाही आहे का? या बहिणीचा छळ तुमचाच आमदार करत आहे हे तुम्हाला दिसत नाही का? आता करिश्मा हगवणे, ते जे हगवणे कुटुंबामध्ये झालं, तिचा छळ होऊन ती बिचारी काय, तिचा तर खूनच झाला म्हणताय, पण आत्महत्या आहे असं नोंदवलं गेलेलं आहे. पण जे काय झालं, अशा परत करश करिश्मा हगवणे आपल्याला किती करायचे आहेत? म्हणजे बायका बिचाऱ्या त्रा तक्रार देऊन देऊन कंटाळून जातात, तरीही ही व्यवस्था जागी होत नाही. म्हणजे एवढ्या मोठ्या घरातल्या मुलींना सुद्धा, मुलींचं सुद्धा जर पोलीस ऐकत नसतील, हे प्रशासन किंवा हे शासन ऐकत नसेल, तर आपली काय गत आहे? आणि महिला आयोग महान, त्यांचं एम ध्येय तिथे लिहिलेलं आहे की महिलांना डिग्निटी, महिलांचा स्वाभिमान वाढवणं, महिलांचा सन्मान होईल असं पाहणं, त्यांच्यावर कुठे अन्याय होत असेल तर ते स्वतःहून जाऊन शोध घेणं. स्वतःहून तर सोडा, महिला आयोगाकडे सुद्धा या गेल्या, कितीदा तरी गेल्या आणि महिला आयोगालाही सांगितलं असं असं होत आहे, प्लीज मदत करा. महिला आयोगाने पाहिलं, हा कोण आहे हे, भाजपचे आमदार आहेत, कशाला मग मदत पडा. म्हणजे महिला आयोग हे पक्षाचं काम करतंय, एका पक्षाला वाचवण्याचं काम करतंय. महिला आयोगाने हे करणं अपेक्षित नाहीये, तटस्थ असायला पाहिजे. काय झालंय, ओके आमदार आहे का, चला शिक्षा करूया. अरे झालेलं आहे, या देशामध्ये सत्तेमध्ये असलेल्या लोकांना शिक्षा झालेल्या आहेत. तर स्वतःच्याच पक्षामध्ये असताना सुद्धा जर चुकीचं काम करत असेल तर आमदारांना अटक झालेली आहे, कारवाई झालेली आहे, ही व्हायलाच पाहिजे. त्यालाच म्हणतात कल्याणकारी राज्य. जे हे पाहत नाही की हा व्यक्ती माझ्या पक्षाचा आहे का, तर ही व्यक्ती चुकली ना तर तिला शिक्षा झाली पाहिजे, हे बघणं हेच अपेक्षित आहे. त्यालाच म्हणूया रयतेचं राज्य, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला आदर्श घालून दिलेला आहे. देवाभाऊ शिवाजी महाराजांचं नाव तर घेतात, पण त्यांना हे नाही आठवत की शिवाजी महाराजांनी आपल्याच याच्यातला, आपल्याच काम करणाऱ्या सगळ्या मावळ्यांपैकी रांझाचा पाटील, ज्याने एका महिलेचा बलात्कार केला, तर देव शिवाजी महाराजांनी त्याचा चौरंगे हातपाय तोडले.
तो रांझेचा पाटील दुसरा कोणता शत्रू नव्हता, अनोळखी नव्हता. रांझेचा पाटील शिवाजी महाराजांचाच कर्मचारी होता राज्यातला, पण तरीही त्यांनी हे केलेलं आहे. तुम्हाला हे कळत नाही का, तुमच्याच राज्यातला तुमचाच आमदार, तुमचा जवळचा खास माणूस असं करतोय, त्याला समज द्यावी की बाबा ते जे तिच्या हक्काचं आहे ते तिला मिळालं पाहिजे. ह्या मॅडमनी सांगितलंय की त्या म्हणतात की मी बरेच दिवस त्या फॅमिलीमध्ये होती, मी राहिली, राहण्याचा प्रयत्न केला, माझा प्रचंड छळ केला. त्या म्हणतात सकाळी पाच वाजता येऊन माझं ग-, दार वाजवतात आणि माझं व्हिडिओ करणं डायरेक्ट सुरू करतात. एका माणसाला त्यांनी पाठवलं, त्या माणसांनी स्पर्श केला जिथे करू नये तिथे, म्हणजे त्रास द्यायचा प्रयत्न केला की हां तू काय करू शकते. महिलेला असंच बघतात ना हे माणसं. आणि, अ, जेव्हा तिने तक्रार केली गजभिये नावाच्या त्या माणसाच्या विरोधात, तेव्हा त्यांनी अॅट्रॉसिटी टाकली की ही, अ, जातीवाचक काहीतरी बोलली म्हणून. अरे तू काय करायला गेला होतास तिथे सकाळी पाच वाजता, हे बघायचं नाही. त्या म्हणतात माझी मुलं लहान आहे, शाळेमध्ये त्या ट्युशनला जातात तर त्यांच्या मागे माणसं असतात. त्या म्हणतात माझ्याही मागे माणसं आहे, त्यांना असं वाटतं की हे गेले हे तिघंजणं, म्हणजे अख्खी प्रॉपर्टी जी विग-, विभागली असती ती विभागणार नाही आणि आपल्यालाच मिळेल, आणि त्यामुळे हे सगळं चाललेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ते म्हणतात त्यांना हे सुद्धा म्हटलेलं आहे की तू रस्त्यावर उभी राहा, तू खूप चांगला धंदा करू शकशील. कशाचा धंदा रस्त्यावर उभं राहून करतात तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर रेपसाठी आ-, माणसं पाठवू असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर तुला कोर्टात जायचं तर जा, काय करायचं ते कर, वीस वीस वर्ष आम्ही तुझी केस लावू देणार नाही असं सुद्धा ह्या भाजपच्या फॅमिलीनी म्हटलेलं आहे. भाजपमध्ये असलेल्या आमदाराच्या फॅमिलीतल्या या सगळ्या लोकांनी म्हटलेलं आहे. त्या म्हणतात या आमदाराची बायको आहे जी वकील आहे, आणि तिने सुद्धा असं म्हटलं की तू कोर्टात जरी गेली तरी तुझी केस ही आम्ही टिकू देणार नाही किंवा तुला जिंकू देणार नाही. हे अशा प्रकारे महिलाच महिलांच्या विरोधामध्ये उभ्या राहतात. खरोखर, अ, प्रिया फुके यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस हे जे म्हणतात की देवा भाऊ, तर भाऊ बिऊ असेल ना तर खरोखर त्यांनी करून दाखवावं, न्याय मिळवून दाखवावा. आज या प्रियाताईच्या सोबत आपण सगळ्यांनी उभं राहणं गरजेचं आहे. त्यांचा आवाज जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला तर सरकारवर दबाव निर्माण होतो. त्यांनी खूप व्हिडिओ केले तेव्हा कुठे या स-, लोकांना कळलं आणि काल परवा मीडियावर आलं. त्याच्या आधी तर कुठल्याच मीडियावर येत सुद्धा नव्हतं, कारण आपल्याला माहिती आहे हा मीडिया एका पक्षाने विकत घेतल्यासारखीच वि-, विषय आहे, त्यामुळे ते कुठेही येत नव्हतं. कालची त्यांची प्रेस कॉन्फरन्स आलेली आहे, पण त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांच्यासोबत काय छळ झाला, किती त्रास दिला गेला, किती मेंटल टॉर्चर केलं गेलं, या गोष्टी आणि त्याचा निकाल लागला पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. मग ते भाजपचा आमदार असो नाहीतर मग कुठलाही मंत्री असो. या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही नागपूरचे आहात का? तुम्हाला माहिती आहे का फुके फॅमिलीची काय लिगसी आहे? कमेंट करून नक्की सांगा. थांबते, धन्यवाद.